क्षमता कमी होते आणि म्हणून आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी जे आपल्याला नैसर्गिक शेतीचं मिशन दिलं आहे, त्या मिशनच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये पंचवीस लाख हेक्टर जमीन ही नैसर्गिक शेतीखाली आणायची आहे. आणि म्हणून या सर्व सीड कंपनीजला मी विनंती केलेली आहे की त्यांनी नैसर्गिक शेतीची तत्व आणि त्यांचे वाण, त्यांचं बियाणं याची सांगड घालून आमच्यासोबत काम करावं, तशा प्रकारचं बियाणं त्यांनी तयार करावं, अशा प्रकारची विनंती त्यांना केली.
सर, कर्जमुक्तीसाठी नेमके काय उपाययोजना करता येतील? कारण कर्जमाफी केली जाते, उद्धव ठाकरे सरकारने पण केली होती. पाच वर्षात पुन्हा त्याहून अधिक शेतकरी आता कर्जमाफीची मागणी करतायत. या एकंदरीत सायकलमधून कशी सुटका होऊ शकते त्यांची?
नाही, म्हणूनच आपण प्रत्येक वेळी हे सांगितलं आहे की कर्जमाफी महत्त्वाचीच आहे, पण कर्जमाफी हे अंतिम उत्तर नाही आहे. अंतिम उत्तर हे शाश्वतता शेतीमध्ये आणणं हे आहे आणि त्याकरता शेती फायद्याची झाली पाहिजे. त्याकरता आमचं जे काही उत्पादनाचं खर्च आहे तो खर्च कमी करणे आणि उत्पादकता वाढवणे हाच याच्यावरचा उपाय आहे. आणि तो जर आपल्याला करायचा असेल तर चांगले वाण आपल्याला लागतील, नवीन शेती पद्धत आपल्याला लागेल, मोठ्या प्रमाणात मेकनायझेशन करावं लागेल, शेतीच्या नवीन टेक्निक्स वापराव्या लागतील. त्या दृष्टीनं आपण नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्प किंवा वेगवेगळे प्रकल्प, स्मार्ट सारखे प्रकल्प जे हातामध्ये घेतले आहेत ते एक प्रकारे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.